तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील काही प्रवर्गातील घरकुल लाभार्थ्यांना Pradhanmantri Aawas yojna ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत 50,000 रुपयाचं वाढीव अनुदान हे त्यांना आता जमा करण्याबाबत GR हा आलेला आहे. तर या GRमधून आपण पाहणार आहोत हे प्रवर्ग कोणते आहेत व अनुदान हे त्यांना कसं जमा होणार आहे याविषयीची माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. Pradhanmantri Aawas yojna ग्रामीण टप्पा 2 योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून राज्य हिस्स्याचे अतिरिक्त रुपये 50,000 इतके वाढीव अनुदान देण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत या GRच्या विषयामधूनच आपल्याला या GRमध्ये मिळालेली मान्यता ही आपल्याला समजून येते. पण आता आपण या GRमधून पाहूयात की हे नेमके प्रवर्ग कोणकोणते असणार आहेत याविषयीची माहिती. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक 12 फेब्रुवारी 2026 रोजी शासनाने प्रसिद्ध केलेला आहे, निर्गमित केलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता येथे शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये माहिती Pradhanmantri Aawas yojna ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत विमुक्त जाती व भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग आणि इतर मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांना इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून राज्य हिस्स्याचे प्रति लाभार्थी म्हणजेच प्रत्येक घरकुल लाभार्थ्यास 50,000 रुपये इतके अतिरिक्त अनुदान हे लेखाशीर्षाप्रमाणे उपलब्ध करून देण्यासाठी रुपये 60 कोटी इतका जो निधी आहे तो निधी राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण CBD यांच्या अंतर्गत म्हणजेच यांना वितरित करण्यास शासनाची मान्यता ही आता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता या शासन निर्णयामधून आता इतर मागास प्रवर्गातील जे काही प्रवर्ग आहेत त्या प्रवर्गातील घरकुल लाभार्थ्यांसाठी अतिरिक्त अनुदान 50,000 रुपये हे त्यांना जमा करण्याबाबत, वितरित करण्याबाबत मान्यता या GRमधून आता मिळालेली आहे. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता विमुक्त जाती व भटक्या जमाती व तसेच विशेष मागास प्रवर्ग या सर्व जातींचा समावेश या शासन निर्णयामध्ये असणार आहे. या प्रवर्गातील सर्व घरकुल लाभार्थ्यांना अतिरिक्त अनुदान म्हणून 50,000 रुपये हे त्यांना आता वितरित करण्यात येणार आहेत. त्याच्यासाठी 60 कोटी रुपयाचा निधी हा शासनाने राज्य व्यवस्थापन कक्ष यांना वितरित करण्यास मान्यता ही आता दिलेली आहे. तर ही होती या शासन निर्णयामधील महत्त्वपूर्ण माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.